नमस्कार मंडळी, क्वालिटी आणि योग्यता असूनही प्रसिद्धी सगळ्यांनाच मिळते असं नाही. कोल्हापूर, नागपूर, पुणे, ठाणे, नाशिक इकडच्या प्रसिद्ध मिसळ आपण कधी ना कधीतरी खाल्ल्या असतील, कुणाकडून तरी ऐकलं असेल, वाचलं असेल. परंतु काही ठिकाणच्या मिसळ तितक्या प्रसिद्ध तर नाही आहेत, परंतु टेस्टच्या बाबतीमध्ये या प्रसिद्ध मिसळ देखील त्याच्यापुढे फिका पडाव्यात. तर मंडळी, अगदी हातगाडीवर मिळणारी अहमदनगरची ही मिसळ तुम्ही एकदा पाहाच. किचन स्वाद तडकामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, इथे मोड आलेली मटकी आपण घेतली पहा, एक 100 ते 150 ग्रॅम. आणि मटकी मोड आलेली डायरेक्ट मिसळीच्या कटामध्ये न टाकता आपण ही थोडंसं हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये त्याला एक उकळी देऊन घेणार आहोत, की जेणेकरून मटकीमधला जो उगरटपणा आहे किंवा मटकीमधला जे एक उग्र वास आहे तर तो उग्र वास आपल्याला थोडासा काढून टाकायचा, पाणी बाजूला काढून टाका आणि मटकी कोरडी बाजूला काढून घ्या. आता एका कढईमध्ये थोड्याशा तेलात, तर इथे तुम्हाला अजब वाटेल की मिसळीच्या कटाला शेंगदाण्याचं काय काम, तर मंडळी एकदा तुम्ही ट्राय करून पहा. आणि तुम्हाला शेंगदाण्याची टेस्ट जर आवडत नसेल तर मग तुम्हाला तिथं काजूचं प्रमाण वाढवावं लागेल. तिथे मी काजू तुकडा घेतला आहे पहा, तर साधारण एक अर्धी वाटी काजू तुकडा आणि पनीर आपण इथं घेतलं होतं पहा 75 ग्राम. तर इथे पनीर मात्र आपल्याला मस्ट आहे, घ्यावंच लागेल. आणि थोड्याशा तेलात एकदा परतवून घ्या आणि थोडंसं गरजेनुसार पाणी टाकून या प्रकारे त्याची फाईन पेस्ट मिक्सरमध्ये आपण बनवून घेतली. आता एका कढईमध्ये तर अगदी या रेसिपीच्या कटाची जी रेसिपी आहे ना, खरोखर मंडळी खास आहे. यानंतर यामध्ये 5 जिरे, जिरे चांगले तडतडले की अद्रक आणि लसूणचा एक टेबलस्पूनभर चांगली पेस्ट टाका, वरून थोडासा हिंग टाका आणि फोडणी देखील आपल्याला थोडीशी या प्रकारे अशी कडक घ्यायची आहे. तर यानंतर आपल्याला यामध्ये कच्च्या कांद्याची, तर इथे पहा मी 2 कच्च्या कांद्याची पेस्ट या प्रकारे यामध्ये टाकली. तर इथे कांदा आपल्याला 2 कच्च्या कांद्याची अगदी फाईन पेस्ट काढून घ्या. कांदा परतून वगैरे घेण्याची इथे मुळीच आवश्यकता नाही, कारण तसाही तेलामध्ये इथे तो अगदी तेल सुटेपर्यंत चांगला गुलाबी रंग येईपर्यंत पहा या प्रकारे परतत राहावं लागणार आहे. जोपर्यंत कांद्यातली उग्रता शिल्लक आहे, कांद्याचा वास शिल्लक आहे, तोपर्यंत ती टेस्ट आपल्याला क्रिएट नाही करता येणार, त्यामुळे इथे वेळ जाऊ द्या. यानंतर एक टोमॅटो बारीक चिरलेला, वरून थोडंसं मीठ, वरून कसुरी मेथी, त्यानंतर धना पावडर, यानंतर जिरा पावडर, यानंतर यामध्ये थोडीशी आपण इथे काळी मिरी पावडर देखील टाकली आणि 1 टीस्पून हळद टाका. पुन्हा 2 मिनिट अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे परतावं लागेल. यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला 1 टेबलस्पून आणि बाजारामध्ये मिळणारा हा मिसळ मसाला देखील 1 टेबलस्पून आपण टाकला आहे. तर हा मसाला जर भेटला तर टेस्ट नक्कीच याने वाढते. आणि पुन्हा लो फ्लेमवरती 2 मिनिट आपण या प्रकारे परतून घेतलं आहे पहा.
अगोदरच आपण या मटकीला हळद आणि मिठाच्या पाण्यात थोडीशी एक उकळी देऊन ठेवलं होतं. पाणी बाजूला काढून टाकले त्याचं आणि ही मिसळ मटकी यामध्ये टाकून द्या. मिक्स करा आणि नेहमीप्रमाणे थोडंसं एक अर्धा ते पाऊण ग्लास एकदा गरम पाणी टाका. यानंतर आपल्याला झाकून कव्हर करून आपल्याला ठेवावं लागेल एक साधारण 3 ते 4 मिनिट. फ्लेम मात्र आपल्याला एकदम लो करायची आहे आणि पाक कट या प्रकारे असा बाजूला व्हायला पाहिजे. आणि कट एकदा बाजूला झाला की लगेच आपलं पनीर, शेंगदाणा आणि काजूची जी पेस्ट आपण बनवून ठेवलेली होती पेस्ट आता यामध्ये टाकून द्यायला हरकत नाही. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर शेंगदाणा जर टाळायचा असेल तर मग काजूचं प्रमाण फक्त दुप्पट करा. आणि मग हा मिसळीचा रस्सा अर्धा ते पाऊण तास अगदी निवांत मंद आचेवरती उकळू द्या. जितका उकळेल तितकी त्याची चव खुलतच जाईल. वरून थोडीशी कोथिंबीर टाका. थोडासा घट्टसर रस्सा हा असणार आहे, पातळ जितका करू नका. आणि मंडळी, या मिसळीमध्ये एक ट्विस्ट आहे. ज्या ठिकाणच्या मिसळीविषयी आपण बोलतो तर तिथे मिसळीमध्ये खाली एक बटाटा वडा टाकला जातो. त्यानंतर वरून त्यावरती आवडीनुसार फरसाण आणि मग कट आणि रस्सा आणि मग कांदा, कोथिंबीर, लिंबू वगैरे. आणि ही चमचमीत मिसळ खाण्यासाठी मंडळी तयार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.